तुम्हा सगळ्यांसाठी एक दुष्ट शब्द अपुरा आहे, आ, त्याची तुम्ही पर्वा केली नाही.
माझी बायको आत्तापर्यंत तुमच्यासारख्या अनेक हैवानांना सामोरी गेली.
मी तिची साथ न
One more, one more, one more. To look.
सांगतो, तोडणार हा तोडणार.
यश म्हणाला तिकडून, रूढी परंपरा आम्ही लहानाच्या मोठ्या होताना बघत आलोय. अर्णव बोलला, आम्ही हाताची घडी घालून बघत बसणार नाही. प्रिया बोलली, आता अकरा वाजायला फक्त पंधरा मिनिटं बाकी आहेत. दुर्गादेवी यांची बडबड ऐकू नका, ऐकून कशाला घेताय?
टेन्शन, बापरे, पण बाकी आहे फक्त.
अर्जुन सर.
हाँ, रिएक्शन दो, मारो, भागो, एक एक करके भागो, भागो, एक एक करके, थोड़ा मार मारो.
रिएक्शन थोड़ा कैमरा फेसिंग हल्का हल्का सब अपने तरीके से आ जाओ.
ये इकडं.
हाँ, जाऊ दे. ये लो सब. रिएक्शन में लो सब, सब रिएक्शन में गुस्सा. रिएक्शन में, रिएक्शन में सर.
आ जाओ वापस इधर कैमरा. स्ट्रगल, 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 स्ट्रगल. Yes, वापस जा कैमरा. अरे फेंको इसको पीछे. अर्जुन ये जा, अर्जुन पे. काय अर्जुन लेट आलो काय सायली लागलं.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.